नमस्कार. इंदू खूपच नाराज असते. इंदूला नारायणीताईचा फोन आल्यामुळे इंदू खूपच अस्वस्थ असते. ती स्वतःशीच बोलते, नक्की अधोक्षज गेला तरी कुठे? अधोक्षज पळाला तरी कुठे? हा आदू पण ना काही काही गोष्टी त्याला कळतच नाहीत. इकडे मोठ्या बाईंचा खूपच पचका झालेला असतो. सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्याबाई म्हणतात, पुरे करा अहो, अधोक्षज इथेच कुठेतरी असेल, पण तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. त्यावेळेला प्रमिला बोलते, सासूबाई तुम्ही असं कसं काय बोलता? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, प्रमिला मला तुझ्या मनाची अवस्था कळते, पण बाळा कोणावरतीही जबरदस्ती करून लग्न लावून देणं हे चुकीचं ना. बाळा कितीही काही झालं तरी आमच्या अधोक्षजला तुझ्याशी लग्न नाही करायचं, तू का समजून घेत नाहीस? तेव्हा लगेच प्रमिला बोलते, काय? जर का त्यांना माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं तर त्यांनी स्पष्टपणे मला सांगायचं होतं. त्यांची आई आमच्या घरी का येत होती? आम्हाला आशा का लावत होती? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रमिलाचा भाऊ बोलतो, प्रमिला तू जरा थांब, आमच्या सिस्टरच्या वाटेला जायचं नाही हा. ओ मोठ्या बाई, लवकरात लवकर तुमच्या लेकाला इथे हजर करा आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी सॉल्व करा. जर का तुम्ही लवकरात लवकर या सर्व गोष्टी सॉल्व नाही केल्यात तर मात्र मी काय करेन ना तुम्हाला माहिती नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हे बघा, असं हमरी तुमरीवर येऊन काही उपयोग होणार नाही. शेवटी कितीही काही झालं तरीसुद्धा त्या मुलाच्या मनातच नसेल तुमच्या मुलीशी लग्न करणं तर आपण जबरदस्ती करणं चुकीचं, कारण कितीही काही झालं तरी हा संसार आहे, लग्न आहे. उगाचच लग्न लावून दिलं आणि नंतर ती दोघंही सुखात नसली तर काय उपयोग या लग्नाचा? आणि आमच्या अधोक्षजला हे लग्न करायचं नाही हे स्पष्टपणे दिसतंय, म्हणूनच तर तो घरातून गायब झालाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही एवढ्या ठामपणे कसे काय सांगू शकता? म्हणजे नक्कीच तुम्ही त्याला गायब केलं असणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हेच तर वागणं तुमचं मला पटत नाही. काही झालं तरी तुम्ही माझ्यावरती येता. अहो जर का मला आपला अधोक्षजने हे सर्व सांगितलं असतं तर खरोखर मी त्याला इथून गायब केलं असतं का? अहो खरोखर सांगतो, त्याला समोर घेतलं असतं आणि तुमच्या समोर त्याला समजावलं असतं. कदाचित मी त्याच्या पाठीशी तुमच्या समोर उभा राहिलो असतो, पण असा पाठून खंजीर खुपसणं माझ्या तत्वात बसत नाही. हे बघा वहिनी, मी उगाचच आदूला इथून पळून जायला सांगितलेलं नाही. तुम्ही माझ्यावरती आरोप करू नका. जेव्हा तुम्हाला ही गोष्ट कळली तेव्हाच मला हा धक्का बसलाय. मला सुद्धा अधोक्षज घरात नाही हे आत्ताच कळालंय वहिनी. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि त्या मोठ्यानी बोलतात, असा कसा गेला तो आणि कुठे गेलाय तो शोधून काढा त्याला.
अरे स्वतःच्या आईच्या शब्दाला मान आहे की नाही? कोण समजतो कोण तो स्वतःला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हेच तर तुमचं चुकतं. वहिनी प्रत्येक वेळेला जर का तुम्ही असंच वागत राहिलात तर कसं व्हायचं? वहिनी म्हणून तर मी तुम्हाला सांगतो जरा सुधारा, नका असे वागू. पण तुम्ही मात्र ठरवलंच आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं व्यंकट भाऊजी, काही झालं तरी अधोक्षज मला इथे पाहिजे आणि जोपर्यंत अधोक्षज इथे येत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी मला खरंच कळत नाही तुमचं काय करावं ते, पण मी एकच गोष्ट सांगेन वहिनी, तुम्ही प्लीज स्वतःला सावरा, कारण खरंच सांगतो तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. इकडे इंदू अधोक्षजला शोधत असते. तेव्हा मात्र इंदूला आठवतं की अधोक्षज दुसरा कुठे नसून लहानपणी तो विठुरायाच्या पाठी बसला होता, नक्कीच तो तिथे असणार. आणि म्हणूनच इंदू विठुरायाच्या मंदिरात येते आणि विठुरायाच्या मंदिरात आल्यानंतर ती विठुरायाच्या पाठी जाते. तेव्हा मात्र अधोक्षज तिथे लपलेला इंदूला दिसतो. तेव्हा मात्र इंदूला धक्काच बसतो आणि इंदू अधोक्षजला बोलते, आदू. तेव्हा मात्र अधोक्षज घाबरतो आणि बोलतो, इंदू तू इथे कशाला आलीस? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, तुला कळतंय का अधोक्षज तू काय करतोयस ते? अरे तुझ्यामुळे, तुझ्या अशा वागण्यामुळे तुझ्या आईला तोंड घशी पडावं लागतंय. अरे तिच्यावरती नको नको ते आरोप करतायत. तेव्हा लगेच इंदूला अधोक्षज म्हणतो, मी काय करू, मला खरंच कळत नाही. आणि खरं सांगू का, मला आता नाही करायचंय लग्न. किती वेळा सांगायचं पण कोणीही माझं काहीच ऐकत नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, तुला जर का लग्न करायचं नाही तर तू ठामपणे सांग ना, पण तू हे सर्व असं कसं काय करू शकतोस? तू तिथना पळून का आलास? मुळात तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू तुला काहीच वाटत नाही, माझं लग्न ठरलंय आणि खरं सांगायचं तर माझं लग्न आता त्या मुलीशी होणार आहे आणि तुला त्याचं काहीच वाटत नाही. तेव्हा इंदू बोलते, काय वाटायचं? अरे तुझं लग्न होतं या आनंदानेच मी खुश आहे. आणि खरं सांगू का आदू, अरे तू मोठ्या बाईंचा चेहरा बघ ना, त्यांना किती दुःख झालंय. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, अजिबात नाही, अगं तिला दुःख झालं असेल पण माझं काय? माझ्या मनाचा कुणीतरी विचार करा. जर का माझ्या मनाचा तुम्ही जरा तरी विचार केला तरीसुद्धा मला खरंच खूप बरं वाटेल. त्यावेळेला मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, म्हणजे तुला हे लग्न करायचंच नाही आहे तर? त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, नाही ना, मला हे लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगायचं तर मला हे लग्न करायचंच नाही, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू चल, तुला जर का हे लग्न करायचं नाही तर तुझ्यावरती कोणीही जबरदस्ती करणार नाही. तुझा तुझ्या मैत्रिणीवर विश्वास आहे ना, चल. आणि इंदू अधोक्षजला घेऊन दिग्रसकरांच्या वाड्यात येते. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, बघितलं, माझा मुलगा पळून गेला नव्हता, तो इथेच होता, फक्त तुम्हाला सांगत होते तर तुम्ही ऐकायला तयार नाही. त्यावेळेला लगेच प्रमिला बोलते, सॉरी सॉरी, माफ करा. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, चल अधोक्षज तयार हो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई थांबा. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए कार्टे, तुला मध्ये मध्ये पडायची गरज नाही, तू आता इथून जा, उगाच मध्ये मध्ये काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू बोलते, मोठ्या बाई, अधोक्षजला हे लग्न करायचं नाही आणि जर का अधोक्षजला हे लग्न करायचंच नाही तर तुम्ही त्याच्यावरती अशी जबरदस्ती करू शकत नाही. तुमची हिंमतच कशी झाली त्याच्यावरती अशी जबरदस्ती करायची? एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलांवरती आई वडिलांचा अधिकार असतोच, नेहमीच त्यांनी आई वडिलांचं ऐकलं पाहिजे या मताची मी आहे. पण खरं सांगू का, आपल्या मुलाला काय वाईट वाटेल आणि काय चुकीचं वाटेल याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना वहिनी, ती पद्धत चुकीची आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए इंदे, जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, एक मिनिट, जर का तिला वाटतंय की तिच्या मित्राला लग्न करायचं नाही तर वहिनी तुम्ही कुठेतरी चुकताय. वहिनी प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय. वहिनी तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू अधोक्षजचं लग्न थांबवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.